operation sindoor ये सिर्फ नाम नहीं, ये देश के कोटि कोटि लोगों की भावनाओं का प्रतिबिंब। पाकिस्तान की तैयारी सीमा पर वार की थी, लेकिन भारत ने पाकिस्तान के सीने पर वार कर दिया।
मोदींनी आताच भारत पाकिस्तान युद्धबंदीनंतर देशवासियांशी संवाद साधला. मोदी म्हणाले की आम्ही फक्त पाकिस्तानासोबत केवळ pak vyapt kashmir मुद्द्यावरच बोलू, आम्ही आतंकवादावर बोलू, बाकी कोणत्याही गोष्टीवर चर्चा करणार नाही, असा इशारा जणू पाकिस्तानला देण्यात आला आहे. आमच्या सैन्याच्या तिन्ही दलांनी जो काही पराक्रम केला आहे, ऑपरेशन सिंदूरनंतर यशस्वीरित्या पार पाडले आणि पाकिस्तानातील आतंकवाद्यांचा खात्मा केला, त्याबद्दल सैन्य दलाचे कौतुकही मोदींनी केले. परंतु हे ऑपरेशन केवळ स्थगित केले आहे, जर पाकिस्तानने कोणत्याही प्रकारची कारवाई केली तर जशास तसे उत्तर दिले जाईल, असा कडक शब्दात इशाराही पाकिस्तानला देण्यात आला आहे. मोदी आता फक्त pak vyapt kashmir आणि आतंकवाद या दोन विषयावर चर्चा करण्यास तयार असणार आहे. पण आता प्रश्न पडतो, pak vyapt kashmir म्हणजे नेमकं काय आणि हा भाग खरंच पाकिस्तानचा आहे की भारताचा आहे? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. भारत पाकिस्तान फाळणीच्या वेळी भारतीय उपखंडाचे धार्मिक रेषांसह विभाजन झाले होते. पाकिस्तान आणि भारताची निर्मिती झाली. जम्मू आणि काश्मीर हे एक संस्थानिक राज्य होते आणि त्यांना भारत किंवा पाकिस्तानमध्ये सामील होण्याचा किंवा स्वतंत्र राहण्याचा निर्णय घेण्याचा पर्याय देखील तेव्हा त्यांना होता. जम्मू आणि काश्मीरच्या स्थानामुळे ते भारत किंवा पाकिस्तान यापैकी एकाची निवड करू शकत होते. परंतु काश्मीरचे शासक जे होते महाराजा हरिसिंग हे निर्णय घेऊ शकत नव्हते, कारण ते स्वतः हिंदू होते तर प्रजा ही मुस्लिम होती, निर्णय घेऊ शकत नव्हते. तेव्हा महाराजा हरिसिंग यांनी तटस्थ राहण्याचा विचार केला आणि स्वतंत्र राहणे पसंत केले होते. परंतु पाकिस्तानने जम्मू आणि काश्मीर या संस्थानावर आक्रमण केल्याने त्यांच्या आशा धुळीस मिळाल्या. महाराज हरिसिंग यांनी भारत सरकारकडे मदतीसाठी आव्हान केले आणि भारताचा भाग होण्यास सहमती दर्शवली. विलिनीकरणाच्या करारावर स्वाक्षऱ्या केल्या आणि अटीनुसार जम्मू आणि काश्मीरला स्वतःला भारताचे राज्य म्हणून स्वीकारावे लागले आणि भारताला संरक्षण, परराष्ट्र धोरण आणि दळणवळण असे काही अधिकारही द्यावे लागले. हरिसिंग यांनी जे मान्य केले, पण तोपर्यंत बंडखोरांनी म्हणजे पाकिस्तानने काश्मीरचा मोठा भाग ताब्यात घेतला होता आणि स्वतःला स्वतंत्र घोषित केले होते. आणि आता याच भागाला आझाद काश्मीर किंवा pak vyapt kashmir म्हणून ओळखलं जातं.
या पाकव्याप्त काश्मीरचे एकूण क्षेत्रफळ हे 13,000 चौरस किलोमीटर एवढं आहे, जिथे सुमारे 30 लाख लोक राहतात. जरी हा भाग बहुतेक वेळा विस्मृतीत राहिला असला तरी पाकिस्तान थेट POKमध्ये हस्तक्षेप करतो. भारत आणि पाकिस्तान दोघी या भागावर त्यांचे अधिकार क्षेत्र सांगत राहिले, वेगवेगळे दावे देखील सादर केले. भारत आणि पाकिस्तान दोघेही या भागावर त्यांचे अधिकार सांगत आले आहे. POKची म्हणजे पाकव्याप्त काश्मीरची राजधानी ही मुझफ्फराबाद आहे आणि त्यात 8 जिल्हे, 19 तहसील आणि 182 संघीय परिषद आहे. POKचे 8 जिल्हे मीरपूर, भिंबर, कोटली, मुझफ्फराबाद, बाग, नीलम, रावळकोट आणि सुधनोटी आहेत. 1947-48मध्ये भारत आणि पाकिस्तानमध्ये काश्मीरवरून पहिले युद्ध झाले होते आणि भारताने हे प्रकरण संयुक्त राष्ट्राकडे नेले आणि संयुक्त राष्ट्रांनी पाकिस्तानला आपले सैन्य मागे घेण्यास सांगितले होते. आता काश्मीरच्या जनतेचे भविष्य ठरवणे त्यांच्या हातात होते. शेख अब्दुल्ला यांच्या पंतप्रधानपदाखाली आणीबाणीचे सरकार स्थापन करण्यात आले, परंतु पाकिस्तानने संयुक्त राष्ट्राच्या आदेशाकडे दुर्लक्ष केले आणि लढाई सुरूच ठेवली. 1949मध्ये युद्धबंदी झाली आणि दोन्ही देशांमध्ये नियंत्रण रेषा तयार करण्यात आली. आता मोदींच्या या भाषणानुसार आता एक विषय स्पष्ट झाला आहे की मोदी आता फक्त पाकव्याप्त काश्मीर भारतात आणण्याच्या तयारीत असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, नरेंद्र मोदी हे करून दाखवतील का? पाकव्याप्त काश्मीर हा भारताचा भाग बनेल का? नक्की कमेंट करून सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.